माझं नाव डॉक्टर राहुल धीरेंद्र सिंग आहे. मी पाथर्डी फाटा इथं राहतो आणि मी प्रोफेसर पण आहे. Nashik च्या स्पेक्ट्रम या शिक्षण संस्थेत मी कामाला आहे. तरी मी माझा रोजचा म्हणजे रोजचा माझा रहदारी जो आहे पाथर्डी फाटा ते Nashik रोड इंदिरानगर मार्गे मी जातो. तरी आज सकाळी सुमारे 7 ते 7:30च्या दरम्यान मी माझ्या रस्त्याने नेमकं जात असताना रॉंग साईडनी एक इसम अर्टिगा गाडीवरती एकदम रॅश ड्रायव्हिंग म्हणजे एकदम खूप फास्ट आला तो आणि माझ्या अंगलट तो आला. तर कसं तरी मी माझा स्वतःला सांभाळून मी पुढं निघत होतो, तेवढ्यात त्यांनी मला थांबवलं आणि शिवीगाळ करू लागला. शिवीगाळ करताना त्याला मी म्हटलं, आता कॉमन सेन्स आहे भाऊ, म्हटलं तुमची चुकी झालेली इकडं, तुम्ही मला कशाला शिवीगाळ करताय? मग तो म्हणे इकडनं जाय नाही तर मारून टाकीन म्हणे तुला. म्हटलं एवढ्या छोट्याशा क्षुल्लक गोष्टीवरनं तुम्हाला का बरं मारून टाकशील? मग आमचा थोडासा वाद थोडासा पुढं वाढला. तेवढं त्यांनी डॅशबोर्डमधनं गन काढली. गन म्हणजे पूर्ण प्रॉपर कव्हरमध्ये गन होती आणि गन त्यांनी काढली. तर मी दरवाजा त्याचा धरून ठेवला होता की त्याला बाहेर नाही येऊ द्यायचं आहे मला. तरी मग थोडा आरडाओरड तिकडं सुरू झाला. तर लोक आल्यानंतर त्यांनी ती गन परत डॅशबोर्डमध्ये लपून दिली. मग त्याला मी म्हटलं बाहेर ये तू. बाहेर आल्यानंतर मी त्याचा फोटो आणि त्याच्या गाडीचा फोटो काढला. तो म्हणे तुला जो फोटो घ्यायचा घे, माझा कोणी काही वाकडं करू शकत नाही Nashik मध्ये, पूर्ण कोणाकडे जायचं तुला जाय, पण म्हणे मी तुझा कसा कार्यक्रम लावतो म्हणे आता तू ते बघ. तर नंतर त्यांनी माझ्या गाडीचा आणि माझा पण फोटो घेतला आणि तेवढं सगळ्या लोकांना सांगतच होतो या गोष्टी. तर तो म्हणे नीट गाडीवरती बस, नाहीतर गोळीने वाचला आता गाडीने उडवील म्हणे तुला, निघ म्हणे पटकन. तर या अवस्थेत मी घाबरून माझ्या क्लासला परत पोचलो. मग दिवसभर त्याच अवस्थेमध्ये मी राहून संध्याकाळी काय करायचं कसं करायचं, कारण की घरी मी आणि माझी आई एकटे असतात. तर मग त्यामुळे घरी आल्यानंतर शांततेत बसून मी सर्वात पहिले मेल जो हा केला, कारण की मेल केला की मला अशा अशा व्यक्तीमुळे त्रास म्हणजे इसमामुळे त्रास झाला. मी हा मेल CMO म्हणजे आपल्या चीफ मिनिस्टर साहेबांना केला आहे, एकनाथजी शिंदे साहेबांना पण केला आणि Nashik CP साहेबांना पण हा मेल मी टाकून ठेवला.